पाणी पाणी हवाय महाराज, महाराज साहेब, पाणी हवाय का?
असं खाली धरा.
तुमचा प्रश्न काय विचारा.
महाराज, काय सांगाल, आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय.
हा मी भरलेला नाही आहे, हा जनतेने भरला आहे असं मी समजतोय. आणि जे काय दिसलं आपलं तो ज जनतेमुळे दिसलं सगळं.
खरं तर ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात जनता आलेली होती. कसा विश्वास होता?
ग्रामीण भागातनं आणि शहरातनं दोन्ही भागातनं इथं जनता आलेली आहे. आणि आपला निम्मा भाग अ, ग्रामीणच आहे ना निम्मा अ, श- शहरात आहे, तर त्याप्रमाणे बरोबर आले आहेत सगळे.
अ, महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी काल आले होते. त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि अ, राजाविरुद्ध रयत अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी विधान केलं होतं.
त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. आणि आजसुद्धा रयत होतीच की आपली, रयतेच्या पा पाठिंब्यावरच मी इथं आहे आपल्या पुढं.
महाराज, एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता आपल्या विजयाची आपल्याला किती कितपत खात्री आहे?
खात्री मला निश्चित आहे, खात्री मला निश्चित आहे. आभारी.